आपण आलोय सिंहगड किल्ल्यावर. सिंहगड किल्ला याला कोंढाणाकिल्ला म्हणून पण ओळखलं जाते.
संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ना औरंगजेबाने मराठ्यांचे खूप सारे म्हणजे किल्ले जिंकले होते, तर त्यापैकी सिंहगड पण किल्ला जिंकलेला.
हा जो आहे तो आहे पुणे दरवाजा 2. इथून आता आपल्याला आज जायचं आहे. पुणे दरवाजा 1 केला, आता हा आहे पुणे दरवाजा 2.
तर मित्रांनो, हा जो आपण बघत आहे तो आहे पुणे दरवाजा क्रमांक 3. त्याला म्हणायचं तोफ बहिरी करणं. गड किल्ल्यावर येतात आणि त्यांची प्रॉपर्टी समजतात. काय बोलायचं आपण याला आता? प्रत्येक भिंतीवर लिहिलंय आणि तर खारुताई वारली. काय लिहिलेलं? हो, अरे तुला सांगू का ऋषी, सिंहगड ऍक्च्युली झालेला आहे हा पिकनिक स्पॉट. तुम्ही फक्त गड बघायला, माहिती द्यायला किंवा असं एक मनातून भावना जे आहेत ते खूप कमी लोक येतात.
तसं काही नाही.
म्हणजे आता जसं की आपल्यासारखे आहेत असे येतात असं नाही म्हणत आहे, पण बरेचसे काही लोक आहेत ना की नुसतं एक पिकनिक स्पॉट म्हणून बघतात सिंहगड की हा चला सॅटर्डे संडे आहे तर चला सिंहगड फिरून येऊया.
नाही, आपण दोन्ही आहे, मिक्स आहे आपलं. अरे सिंहगड, सिंहगडच नाहीये, सगळेच गड म्हणून असं नाही कुठले गड.
सिंहगड हा सगळंच गड, त्यातल्या त्यात कसं सिंहगड हा सिटीला जवळ आहे, त्याच्यामुळं इथं येतात लोक.
थोडस इझी आहे. हा हा.
ठीक आहे, तर आता हे समोर जी वास्तू बघतोय ते लोकमान्य टिळकांचा त्या काळीचा राहता वाडा म्हणू शकतो किंवा निवासस्थान म्हणू शकतो. लोकमान्य टिळक त्या काळामध्ये इथे राहत होते. म्हणजे ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिशांनी सिंहगडावरती असं म्हणजे कोणालाही प्रॉपर्टी विकण्यासाठी वगैरे मे बी अलाव केलं तर लोकमान्य टिळकांनी हे खरेदी केलं असावं. आणि हा त्यांचा वाडा आहे, आतमध्ये वाड्याचं काही एंट्री नाही आहे. आणि हा इथं जे आहे ते त्यांचा तो पुतळा आणि या पुतळ्याच्या समोर या दोन तोफा ठेवलेल्या आहेत.
एक नाही.
आता ह्या ज्या तोफा आहेत, हा या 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 इकडे इंटरेस्टिंग आहे. तर इथं जर बघाल तुम्ही, झूम करून दाखवा, हा हा जो पॉइंट आहे हा बहिरा केलेला नाहीये, ह्याच्यामध्ये वात टाकली जायची आणि ती वात उडवली जायची. तर ती जी आपण तोफ पाहिली ती तोफ बहिरी केलेली होती. ही जी तोफ आहे ती ऍक्टिव्ह कदाचित नाही उडणार, पण ह्याच्यामध्ये कोणी पाचोर वगैरे मारलेली नाहीये.
आणि अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की इथेच अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की इथेच लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची भेट झाली होती आणि लोकमान्य टिळकांनी रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून हा वाडा विकत घेतला होता 1890, म्हणजे 1890मध्ये हा वाडा विकत घेतला होता. तर मग हे इथे उन्हाळ्याच्या वेळेला राहण्यासाठी येत असायचे आणि इथेच ते लोक, म्हणजे लोकमान्य टिळक त्यांनी वेदास किंवा त्यांची जी प्रेस होती, पेपर वगैरे, तर ते इकडे येऊन लिहायचे. आणि तर हा सगळा म्हणजे ऐतिहासिक आहे लोकमान्य टिळकांचा. हा वा.
तर आता आपलं झालं लोकमान्य टिळक वास्तू.
इसको बोलते भाई, that's why you are a topper.
तर ऋषी जो आहे त्याला पण नॉलेज आहे आणि त्याला पण इतिहास माहिती आहे थोडाफार, थोडा का होईना पण माहिती आहे, आणि उत्कर्षला तर माहिती आहेच. त्यामुळे तो आपल्याला खूप खूप सारी मदत करतोय सगळी माहिती वगैरे सांगताना, इतिहास वगैरे सांगताना.
दबा के डोंगर
तुम्हाला पण आवडतच असेल.
हे बघ, हा एंट्री गेट आहे वाड्याला, करा तुम्ही.
तर चला आपण आता पुढे जाऊ. हा वाडा,
आतमध्ये आहेत रूम्स वगैरे अवेलेबल चांगल्या. आणि हा वाड्याचा एंट्री गेट.
चढून जाऊ शकतो आपण आतमध्ये.
हो, नाही नाही, पण केअरटेकर आहे तिथं, त्या मे बी त्या हॉटेलमध्ये असतील.
चांगल्या वाटत आपण.
नाश्ता वगैरे करायचा असेल तर मागे एक हॉटेल पण होतं,
नाही, जाऊन परत येऊ ना आपण, असं चढून असं आतमध्ये परत येऊ.
करायचा नाश्ता कल्याण दरवाजाच्या इकडे करूया मग.
करू पुढे करू नाश्ता.
वाट बोला
अरे इथे आपलं भेटलाय ना तो केअरटेकरच आहे बघ इथे.
नाश्ता वगैरे आज काही केला नाही कारण की आम्ही लवकर आलो.
हा भाई, चढा तुम्ही वर, तुम्हाला दाखवतो मी.
6 वाजता हल्लो घरातून, घरातून हल्लो 6 वाजता.
केअरटेकर बसलाय ना इथे.
इथे पोहोचायला साधारणतः 7:30 वाजले. ट्रॅफिक वगैरे नव्हतं पण उशीर झाला, घाट वगैरे होता त्यामुळे उशीर झाला. तर चला पुढे बघू आपल्याला अजून काय काय बघायला मिळतंय ते. इथे जाताना तुम्हाला भरपूर असे हॉटेल मिळतील, कारण की पर्यटक जे येतात ते खाण्यासाठी नाश्त्यासाठी वगैरे थांबतातच, त्यामुळे इथे हॉटेलची पण सोय आहे. आता इथून पुढे जे आहे ते आता आहे राजाराम महाराजांचं स्मारक आपल्याला बघायला मिळेल. इथे पुढेच आहे. चला आपल्याला उत्कर्ष सगळी माहिती सांगेल.
ही आहे ना समाधी पुढची. हा समाधी.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय राजाराम महाराजांच्या समाधीकडे. तर आपण समाधीपाशी जाऊ आणि मी तिथं तुम्हाला राजाराम महाराजांबद्दल थोडीशी माहिती सांगेन. तर चला.
त्याला आपण खांब टाकं म्हणू शकतो. खांब टाके म्हणजे इकडे थोडं इकडे हे जे टाके आहे ते जे मध्ये खांब दिसतात ते डिवाइड करतात त्या टाक्याला, त्यामुळे याला आपण खांब टाके म्हणायचं. तर मे बी जेव्हा गड बांधतात त्यावेळेला जो दगड खोदला जातो, म्हणजे दगड फोडतात आणि त्यातून दगड काढून हा किल्ल्याच्या बांधकामाला यूज करतात. ठीक आहे. तर जे ते खड्डा तयार होतो त्याचेच पहिल्याच्या काळामध्ये पाणी कन्झर्वेशनसाठी यूज केला जातो. हा जो आपल्याला वाडा दिसतोय, जो आता सध्या तरी पडझड झालेल्या अवस्थेत आहे, तर हा वाडा होता ढमढेरे परिवाराचा. ढमढेरे परिवारांना त्यावेळी राजाराम महाराजांच्या समाधीचं केअरटेकिंग किंवा पूजा वगैरे या सगळ्याचा मान होता. तर राजाराम महाराजांच्या समाधीचं ते जे काही डेली असायची पूजा, जे काय त्याचं केअरटेकिंग असायचं ते ते करत होते. आणि हा जो त्यांना मान दिला होता तो ताराराणी, महाराणी ताराराणी यांनी दिला होता, ज्या राजाराम महाराजांच्या द्वितीय पत्नी होत्या. तर आता आपण राजाराम महाराजांबद्दल माहिती घेऊया. तर या इथं इथं बसून आपण निवांत बोलू राजाराम महाराजांसोबत.
राजाराम महाराज हे संभाजी महाराजांचे भाऊ, राईट?
राजाराम महाराजांविषयी. हो, करेक्ट.
हां.
तर ठीक आहे, या या ऋषी, या तुम्ही पण. ठीक आहे. तर आता तुम्ही पाठीमागं आपली ही जी आहे ती राजाराम महाराजांची समाधी बघितला असाल. दीपक, जरा पाठीमागं दाखवा. हा, तर हे जे ऍक्च्युली मंदिरासारखं दिसतंय, हे आपण पाठीमागच्या बाजूने दाखवतोय, तर हे मंदिरासारखं दिसतंय आणि ह्याच्या एक्झॅक्ट खाली राजाराम महाराजांची समाधी. तर आता राजाराम महाराजांबद्दल थोडंसं सांगतो. तर राजाराम महाराज हे जे होते ते छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र, महाराणी सोयराबाई यांच्याकडून जे झालेले पुत्र होते ते होते राजाराम महाराज. तर राजाराम महाराजांवरती म्हणजे इतिहासामध्ये ना खूप काही गोष्टी म्हणजे लिहिलेलाच नाही आहे त्यांच्याबद्दल जास्त, पण आपल्याला जितकी माहिती आहे ती आपण सांगूया. तर आपण छत्रपती राजाराम महाराजांबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर इसवी सन 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केले.
दग्यानेच कैद केली होती, फितुरी झाली आपल्याच लोकांमुळं छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाली. तर आता मराठ्यांचा छत्रपती कैद झाला, तर ह्यामुळे मराठ्यांच्या फौजेला कोणी म्हणजे आदेश देणारं कोण नव्हतं. प्लस हे बंद फितुरीला अजून ऊत आला होता. तर अशा वेळेला रायगडावरती छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांनी एक निर्णय घेतला की छत्रपती संभाजी महाराज तर कैदेत आहेत, तर आता छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांना गादीवरती बसवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचं मंचकारोहण रायगडावरती करण्यात आलं. तर राजाराम महाराजांचं जे मंचकारोहण रायगडावरती झालं ते 12 फेब्रुवारी 1689ला झालं. आणि संभाजी महाराजांना कैद झाल्याच्या काही दिवसांनी, म्हणजे I guess 10 ते 12 दिवसांनीच छत्रपती राजाराम महाराजांना येसुबाईंनी गादीवर बसवलं. तर यामध्ये महाराणी येसुबाईंबद्दल जर सांगायचं झालं तर महाराणी येसुबाई चा जो तो निर्णय होता त्या एका निर्णयामुळे हे आपलं जे स्वराज्य आहे ते वाचलं त्या काळी. आणि महाराणी येसुबाईंचा जो आपण एक मोठेपणा सांगू शकतो किंवा आपण काही त्याला बोलू शकतो त्या शब्द नाही आहेत, पण स्वतःचा मुलगा यांना गादीवर न बसवता स्वतःच्या धीराला त्यांनी गादीवरती बसवलं. का तर हे स्वराज्य टिकून राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे धोरण होतं, जे स्वप्न होतं ते पूर्ण व्हावं, त्यामुळं छत्रपती राजाराम महाराजांचं त्यावेळेला मंचकारोहण आणि राज्याभिषेक करण्यात आला. तर त्या काळी त्यांचे संभाजी महाराजांचे जे पुत्र होते त्यांचं ॲक्च्युअल नाव जे होतं, जे आपल्या महाराजांनी ठेवलं होतं ते होतं शिवाजी. पण औरंगजेबाने जे नाव दिलं त्यांना ते शाहू, आणि त्यापुढं ते छत्रपती शाहू महाराज असेच म्हणून ओळखले जाऊ लागले. पण ठीक आहे, आता त्यात आपण त्यावर काय बोलायला नको. तर हां, आपण ऐकूया छत्रपती राजाराम महाराजांबद्दल. तर छत्रपती संभाजी म्हणजे राजाराम महाराज छत्रपती झाले, तर औरंगजेब संभाजी महाराजांचे त्यांनी म्हणजे आपण काय बोलायचं, जे काय हाल केले असतील हां, ते संभाजी महाराजांची तिथं डेथ झाली.
मार,
आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या नंतरनं औरंगजेब मराठ्यांच्या सगळ्या किल्ल्यांवरती हल्ले करायला सुरुवात केली त्यानं, कारण त्याला असं वाटलं की आता मराठ्यांचा छत्रपती संपला, संभाजी महाराज संपले, याचा अर्थ हे स्वराज्य त्याच्या इझी हातात सापडेल. पण तो त्याचा गोड गैरसमज होता. तर इथं असं झालं की संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ना त्यांना त्याच्या सरदारांना आदेश दिले की मराठ्यांच्या किल्ल्यांना वेढा द्या. आणि त्याचं मेन टार्गेट काय होतं, राजा संपवला, आता राजधानी संपवायची, राजधानी रायगड संपवायची होतं त्याला. म्हणून त्यानं रायगडाला वेढा टाकायला इतिकात खान, म्हणजे त्याचं नंतर नामकरण झालं जुल्फिकर खान, तर त्या माणसाला पाठवलं, म्हणजे त्यांच्या त्या सरदाराला पाठवलं मोठी फौज घेऊन रायगडावरती.
वेढा दिला.
तर रायगडावर खबर गेली येसू मासाहेबांना की इतिकात खान जो आहे तो आपल्यावरती हल्ला करण्यासाठी येतोय, गडाला वेढा पडणार. तर महाराणी येसुबाईंनी जो निर्णय त्या काळी घेतला त्यामुळं जे स्वराज्य आपलं अबाधित राहिलं. त्यांनी जो निर्णय घेतला, त्यांनी राजाराम महाराजांना आदेश दिला की तुम्ही रायगड सोडा गडाला वेढा पडायच्या आधी, आणि तुम्ही कर्नाटकामध्ये जे आत्ताचं तमिळनाडू आहे त्या काळात जिंजी म्हणून ओळखलं जायचं, जिंजीला एक किल्ला आहे आपला. महाराजांच्या दक्षिण दिग्विजयावेळी महाराजांनी ते सगळं पार्ट जिंकून घेतला होता आणि महाराजांचा तो दक्षिण दिग्विजय आपल्याला यावेळेला कामाला आला. तर जे औरंगजेब होता तो छत्रपतींनाच टार्गेट करत होता, म्हणजे राजाराम महाराजांना. म्हणून रायगडाला वेढा पडण्याच्या आधी राजाराम महाराज आणि काही निवडक माणसं त्यांच्यासोबत त्यांचा आणि राजाराम महाराजांचा जो पत्नींचा जो कुटुंब कबिला होता तो रायगड सोडून निघाला. तर त्यांचा जो जिंजीला जाण्याचा मार्ग आहे तो पहिला सातारा प्रांत, साताऱ्यातनं प्रतापगड, प्रतापगडावरनं वासोटा, वासोट्यावरनं पन्हाळगड आणि पन्हाळागड इकडून खाली जिंजीकडं. आणि या वाटेमध्ये बरेच राजाराम महाराजांना अडथळे पण आले. तर याच्यामधला एक किस्सा, राजाराम महाराज जिथं जातील त्या किल्ल्याच्या दिशेनं मुघलांचे सरदार त्यावेळेला हल्ला करण्यासाठी येत होते. तर राजाराम महाराज महाराष्ट्र सोडून जेव्हा कर्नाटकामध्ये गेले तर कर्नाटकामध्ये गेल्याच्या नंतरनं तिथं जे आहे ते सगळा मोकळा पट्टा होता आणि मुघलांचे ठाणे त्या साईडला भरपूर होते. तर त्यावेळेला अशी आणीबाणीची सिच्युएशन आली की राजाराम महाराजांना एक म्हणजे कोणाचा तरी आसऱ्याची खूप गरज होती. त्यावेळेला बेदनूर नावाचं गाव आहे, बेदनूर नावाचं एक राज्य होतं, त्याची एक राणी होती जी ॲक्च्युली होती म्हणजे विधवा राणी होती आणि ती राज्यकारभार पाहत होती. तिचं नाव होतं राणी चिन्नम्मा. त्या राणी चिन्नम्माने औरंगजेबाचं खरमडीत तिला पत्र गेलं होतं की राजाराम महाराजांना जर आश्रय दिला, सगळ्यांनाच गेलं होतं जे तिथं कर्नाटकामध्ये जे राज्य होते, तर आम्ही तुम्हाला म्हणजे तुमचं राज्य उद्ध्वस्त करू आणि बादशाहीबद्दल तुमची दुश्मनी राहील.
उद्ध्वस्त करू.
तरी त्या राणीनं गुप्तपणे राजाराम महाराजांना आश्रय दिला आणि आपला छत्रपती त्यांनी तिथं वाचवला. कारण मुघलांचा पूर्ण राजाराम महाराजांच्या बाजूने विळखा होता आणि त्याच राणीनं तिच्या मंत्र्यांचा विरोध होता ॲक्च्युली की बाबा नाही, की तुम्ही आश्रय देऊ नका, औरंगजेब आपल्याला परवडणार नाही त्याच्याशी युद्ध करणं. तरीही त्या राणीनं त्यांना आश्रय दिला.
आश्रय दिला.
का? कारण छत्रपती शिवाजी महाराजच नाही तर आपले शहाजी महाराज जे होते, शिवाजी महाराजांचे वडील, त्यांनी ही कर्नाटकावरती म्हणजे राज्यच केलं, त्यांचं तिकडं जागीर होते आणि कर्नाटकातल्या लोकांना खूप मदत केली.
शहाजी महाराज. मदत केली.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा दक्षिण दिग्विजय केला त्यावेळेला पण शिवाजी महाराजांनी त्या लोकांना खूप मदत पण केली होती आणि असं म्हणजे हे पण हा बऱ्याचशा गोष्टी महाराजांनी पण त्यांना हेल्प केली होती.
सुधारणा वगैरे जे काय असेल ते केलं असेल.
प्लस छत्रपती संभाजी महाराजांनी पण तिकडच्या रयतेवरती प्रेमच केलं होतं.
प्रेम केलं होतं.
ठीक आहे, त्यामुळं ह्या सगळ्याचा मान ठेवून त्या राणीनं आपल्या राजांना आश्रय दिला. तर आणि त्यानंतर ना छत्रपती राजाराम महाराज तिथून गेले जिंजीला आणि जिंजीला गेल्याच्या नंतर ना तब्बल 8 वर्ष जिंजी किल्ल्यावरून त्यांनी स्वराज्य चालवलं.
चालवलं.
आता जिंजीला जायचं कारण काय, महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचा पूर्ण पसार झाला होता मुघलांचा. जिंजी एक अशी सुरक्षित जागा होती आणि जो किल्ला पण बळकट होता. तिथं कर्नाटकामध्ये येऊन लढाई करणं म्हणजे ते थोडंसं एक मराठा राज्य व्यवस्थित स्थापन व्हावं, परत गडी राज्याची बसावी यासाठी ते जिंजीचा निर्णय होता.
परवडणार नव्हतं.
तर तिथून 8 वर्ष राजाराम महाराजांनी लढा दिला इथं. स्वराज्यामध्ये त्यावेळेला आपले जे होते म्हणजे राजाराम महाराजांच्या आदेशानं स्वराज्याचे जे हल्ले परतवून लावत होते, लढाया होत होत्या, त्यावेळेला संताजी घोरपडे, सरसेनापती संताजी घोरपडे, त्यांच्यासोबत धनाजी जाधव, त्यांच्यासोबत रामचंद्रपंत अमात्य, त्याच्यासोबत होते शंकराजी पंत. तर हे सगळे जे मातब्बर मंडळी होते हे स्वराज्य सांभाळत होते आणि आदेश राजाराम महाराज तिथून सगळा हा सुरू होता आपला हे राज्यकारभार राखण्याचा.
सांगत होते.
तरीही जिंजीला जुल्फिकर खान म्हणजे तोच इतिकात खान ज्यानं रायगडला वेढा दिलता, त्यांनी जिंजीला पण वेढा दिला होता. नंतर ना तो वेढा फोडून राजाराम महाराज पुण्यात आले, म्हणजे इथं आले, आपल्या महाराष्ट्रामध्ये परतले. आणि आता राजाराम महाराज ज्या वेळेला छत्रपती झाले त्यांचं एज असावं 19 वर्षाचे असतील, ठीक आहे.
19.
तेव्हापासून सततची त्यांची धावपळ चालू होती म्हणजे आणि स्वराज्याचा विचार. आणि त्यावेळेला सिच्युएशन अशी होती महाराजांची की एकतर स्वराज्याचा खजिना रिता होता आपला, दुसरी गोष्ट आपले जे फंद फितुरीला अजूनच हे आला होता, हा जे ते वतनाच्या पाठीमागे जात होता.
गेले होते, बंड झालं होतं.
तर अशा सिच्युएशनमध्ये खजिना खाली आहे, फौज विखुरलेली होती, अशा सिच्युएशनमध्ये पण राजाराम महाराजांनी म्हणजे हे स्वराज्य टिकवून ठेवलं. आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या नंतरनं 12 वर्ष हे स्वराज्य त्यांनी चालवलं.
टिकवून ठेवलं.
राजाराम महाराजांचा मृत्यू 1700च्या काळात झाला आता. आणि 1649 90 ते 1700च्या पिरियडमध्ये, हा 10-12 वर्षांच्या कालावधीत राजाराम महाराजांनी हे स्वराज्य टिकवून ठेवलं आणि मुघलांच्या हाताला काहीच लागू दिलं नाही औरंगजेबाच्या. औरंगजेब राजाराम महाराजांच्या मागे लागला, छत्रपती त्यांना संपवायचा प्रयत्न केला, तसं काहीही झालं नाही त्याला. छत्रपती अबाधित राहिला आणि राजाराम महाराजांनी 12 वर्ष राज्य चालवलं. त्यांच्या ज्या पत्नी होत्या महाराणी ताराबाई, त्याही खूप शूर होत्या आणि त्यांनी त्यांच्या प्रमुख सल्लागार असं समजा राजाराम महाराजांच्या, ह्या दोघांनी मिळून हे जे काय आहे ते राज्य राखलं. शेवटी 1700च्या पिरियडमध्ये जेव्हा महाराष्ट्रात ते परतले त्यावेळेला त्यांची तब्येत त्यांना साथ देत नव्हती आणि सिंहगडावरती जेव्हा ते आले म्हणजे त्यावेळेला आजारी पडले ते आणि मे बी आता एक्झॅक्ट सांगता नाही येणार, पण त्यांना असा ताप चढलेला आणि त्यात रक्ताच्या उलट्या झाल्या असं बोलतात, म्हणजे असं बऱ्याचशा ठिकाणी माहिती पण आहे. आणि त्याच्यामध्येच राजाराम महाराजांचा वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी मृत्यू झाला. राजाराम महाराजांना जास्त आयुष्य लाभलं नाही, पण ठीक आहे. पण त्यांनी जितका काळ हे स्वराज्यावरती राज्य केलं ॲज अ छत्रपती म्हणून, तितका काळ हे स्वराज्य अबाधित ठेवलं. आणि त्याच्यानंतर ना त्यांचं जे स्वप्न होतं की त्या औरंगजेबाला मिळू द्यायचं नाही, त्याची कबर याच मातीत खोदायची होती, ते स्वप्न त्यांच्या पत्नीने म्हणजे महाराणी ताराराणींनी ते स्वप्न पूर्ण करून दाखवलं आणि औरंगजेबाची कबर तिथं ह्याच महाराष्ट्राच्या मातीत खोदली गेली. ठीक आहे, तर हे होतं राजाराम महाराजांबद्दल. आणि हा जो समोरचा वाडा दिसतो हा आहे डमडेरे परिवारांचा. त्यांना राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ना जी समाधी आहे ती ताराराणींनी बांधून घेतली इथं. छत्रपती राजाराम महाराजांची समाधी बघून आलो आणि आपण जेव्हा पण गर्जना देतो तेव्हा आपण काय म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि छत्रपती संभाजी महाराज की जय. तर आपण या दोन छत्रपतींच्या तर गर्जना देतो, पण राजाराम महाराजांचं पण योगदान स्वराज्यासाठी तितकंच आहे जितकं शिवाजी महाराजांचं आहे आणि जितकं संभाजी महाराजांचं आहे. तर मग फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि छत्रपती संभाजी महाराज की जय का, आपण आतापासून छत्रपती राजाराम महाराज की जय पण म्हणायला सुरुवात केली पाहिजे. तर आपण आता देऊया ही गर्जना, छत्रपती राजाराम महाराज की
जय.